लेकरं देऊन टाकते. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. साड्या साड्या दिसताय तिकडे, साड्या साड्या दिसताय. देवी याची तयारी हो, पूर्ण भांडे धुणं, भांडे पूर्ण धुवून टाकते, घरातले माणसं धुवून टाकते, <laughs> लेकरं धुवून टाकते, मले धुवून टाकले आतापर्यंत. आता आंघोळ केलो, मस्त फ्रेश झालं. आता काल डेकोरेशनचं झालं, आज देवीची घटस्थापना आहे. तर सोनबर्डी या गावली आहे मूर्तिकार आपला, देवी तिथं टाकून आहे बनवासाठी.
सूरज पेंटर.
बरं ते तिथं गेल्यावरच दाखवतो. तर वाट पहा 2 वाजेपर्यंतची, आता भेटू नंतर. पासून आत्ता चेहरा दाखवायला भेटला, आतापर्यंत एवढा कामात होतो ना, म्हणजे देवीच्या हार आणायला गेलो, मग देवीच्या गळ्यातली पोत गोठून आणायची होती, ते आणलो. आता सर्व मंडळाचे सर्व अध्यक्ष, सदस्य, सचिव, उपसचिव सर्व गेले देवीला आणायला 407 घेऊन. तर मी मागं होतो, तर आता मी चाललो. एकदम चेहरा बी काळा काळा दिसत असेल, काय मेकअप बिकअप करायला नाही भेटलं, पावडर लावायला नाही भेटलं. तर आता चाललो सोनबर्डीच्या रस्त्यानं हाव. आता भेटू आपण डायरेक्ट सोनबर्डीला. हेच आहे सोनबर्डी गाव. आता सगळी गँग आली, आमचे अध्यक्ष आले, उपाध्यक्ष सगळे काही आले, <laughs> बादल भाऊ आले, सगळेच आले, आमचे सगळे मंडळ सगळे इथंच बसून आहे. हेच बघा आपली गाडी. हा, तर ह्या वाल्या गाडीत नाही आता. आता देवीचा चेहरा राहायला दाखवायचा, ते पण दाखवतो. लई गावचे आहे वाटते. झाली आपली देवी तयार आहे बिलकुल. ते शेवटचा हात फिरवून राहिला कारागीर मूर्तिकार, साडी बिडी घालून देईल. खूप गावचे आहेत. आता तर तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघितलेच असाल, माहीत पडलं असेल. लई छान छान आहे, मस्त चेहरा बिरा मस्त बनवला मूर्तिकारांना.
त्या ट्रॅक्टरले रोग आहे वाटते काहीतरी, तर चालू ठेवला, आणला तसा चालूच ठेवून आहे तो. तर हे आम्ही सोनबटी गावाकडे फिरायला निघलो. आमच्या देवीचं सजावट व्हायचं आहे. आता ज्यांची ज्यांची झाली त्यांनी नेऊन राहिले, आता आपण बी घेऊन जाऊ. आपल्या देवीचं राहिलं थोडाफार सजावट, मग त्याच्यानंतर निघू. भारत्या संत्या आपल्या मोहल्ल्यातले जेवढे चिल्लर पार्टी होते सर्वच्या सर्व आले देवीले न्यायला. तर आपण बी जाऊ. आता संध्याकाळ झाली, आता काही शूट करायला भेटते की नाही का, तरी पण ॲडजस्ट करा जो जर कॅमेरा क्वालिटी नाही राहिलं तरी पण ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बाकी सब बढिया आहे. हे आपली देवी. तर मला लावा लागलं मोबाईलचा लाईट. आता पूजापाती झाली, अध्यक्ष कोषाध्यक्ष सगळे मंडळाचे सभासद आरती केले, पूजापाती केली. इथं गाडी लावली आपली इथं. हे आमचे सगळे अध्यक्ष लोक. आता जाऊ आपण. पकडे तर टाकली देवी आता टेम्पो मध्ये. आता आम्हाला काम आहे थोडंसं पांढरकवड्यात, म्हणजे गावात देवीचं काही सामान आणायचं आहे. आता भेटू आपण डायरेक्ट घरी. जय मा शेरावाली, आपले सबस्क्रायबर वाढू दे रे देवा. हा घाम का का हवे, पुरं वल्ल चिप झालो, आंघोळ केलो सकाळी सकाळी, पूजापाती करून बी घामच निघत आहे. तर रात्री आम्हाला 7-8 वाजले, मग त्याच्यानंतर मी काही शूट नाही केलो, आपली कॅमेरा क्वालिटी चांगली नाही येत म्हणलं. आज व्हिडिओ एंड करता. तर तुम सांगा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसं मी देवीला पाया पडून आहो बरं, सबस्क्राईब करून जाऊ, नाही तर पाप लागल. बस तोपर्यंत मी संदीप ओव्हर अँड आउट.